राम नाम कहिए, धन्यवाद निर्विवाद, राम नाम कहिए. जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए.
सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए. सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए. जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए. जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए.
आइए हनुमंत विराजिए, कथा करू मती अनुसार, प्रेम सहित गद्दी धरू, पधारिये पवन कुमार, पधारिये अंजनी कुमार. नंद नंदन आनंद घन, सच्चिदानंद घन, गोप गोपिका प्रौढ क्रीडा करत, भृगुपद चिन्हधारी, केशव माधव हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. आनंदमयी राम, प्रेममयी राम, मन उल्हास राम, मन विश्राम राम, मन प्रेम राम, मन आनंद राम, मन विज्ञान राम, मन ज्ञान राम, मन विराग राम, रघुपती कुलभूषण राम, अयोध्या कुलभूषण राम, दशरथ नंदन राम, कौसल्या पुत्र राम, आर्य राम, सूर्यवंश राम, राम राम राम. रामचंद्रांचं जीवनचरित्र अभ्यासत आहोत माईबाप आपण. सूर्यवंशाची कथा आहे, राम घराण्याची कथा आहे.
भारतवर्षामध्ये आपल्या पुण्याईनं आपल्याला ज्यांचा आशीर्वाद मिळाला असा संत संप्रदाय, या संत मांदियाळीने भगवंताचं स्वरूप, भगवंताचं नाम आपल्यापर्यंत पोहोचवलं. रामायण हा संतांचा प्रिय ग्रंथ आहे, कारण रामायणमध्ये श्रीमद भागवत महापुराणही भक्त ग्रंथ आहे, पण रामायणामध्ये जास्तीत जास्त संत महिमा गायला. आपण बोलून गेलो, वेगवेगळ्या पंथामध्ये संत झाले, वेगवेगळ्या जातीमध्ये संत झाले. संतांना जात नसते, पण संपूर्ण समाजाला आनंद देण्यासाठी अज्ञान तिमिरांधस्य या अर्थाने अज्ञान घालवण्यासाठी जगदवंदनीय तुकोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज, संताजी महाराज जगनाडे, नरहरी महाराज, चोखा महाराज, निळोबाराय, सेना महाराज, ही सर्व संत मांदियाळी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भगवत तत्वाचा जागर करण्यासाठी निर्माण झाली. आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. विघ्न दूर व्हावं आपल्या सर्वांच्या जीवनातलं, भगवत तत्वाची जागृती व्हावी म्हणून आपण पहिल्या दिवशीपासून श्रवण करत आहात की रामकथा ऐकायची का? काहीतरी संदेश प्रभू रामचंद्रांना त्यांच्या मानवतेमधून आपल्याला द्यायचा आहे. काहीतरी संदेश द्यायचा या चार भावंडांना, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. एक वेगळा संदेश द्यायचा आहे स्त्री समाजाला, माई जानकीच्या स्वरूपामध्ये. महिला मंडळ, कसं जीवन जगावं, जीवनामध्ये किती उलाढाल होते, किती संकट येतात, तरी सुद्धा मग काही लोक बोलता बोलता म्हणतात महाराज अहो ते देव होते, पण ते मनुष्य अवतारामध्ये होते. जर देवत्व त्यांनी सिद्ध केलं असतं तर रावणाला मारायला एवढं लांब जायची काय गरज होती? काय गरज होती वनवासामध्ये येण्याची? काही आवश्यकता नव्हती. ते देवत्व त्यांनी अस्वीकार केलं होतं मानवता सिद्ध करण्यासाठी. कारण मनुष्य अवतारामध्ये रावण मरण मनुज कर जाचा. रावणाचं म्हणणं होतं मला मरण यावं तर माणसाच्या हातून यावं, कारण रावणाला माहित होतं साधारण मनुष्य मला मारूच शकत नाही. तुलसीदासजी म्हणतात, रावणाचं म्हणणं होतं रावण मरण मनुज कर जाचा. प्रभूने विचार केला, अरे तू एक पट हुशार आहे, मी 10 पट हुशार आहे. तुला असं वाटतं का तूच फार शहाणा आहेस म्हणून? काही काही लोकांना असं वाटतं ना आम्हीच फार हुशार आहे म्हणून, वाटतं की नाही? कधी कधी वाटतं.
पण आपल्यापेक्षा 10 पटीनं कुणीतरी पुढे असतं माईबाप. रावण म्हणला, मला माणसाच्या हातून, साधारण माणसाच्या हातून मला मरण हवंय. भगवंत म्हणले, मीच माणूस होतो ना, कशाला दुसरं बघायचंय. म्हणून भगवंत मनुष्य देहामध्ये आले आणि देवत्व अस्वीकार केलं. नाहीतर एवढ्या खटाटोप करण्याची गरज नाही. मग मानव देह धारण करण्याची आवश्यकता का? तर आपण सर्व जे जन्माला आलोय ना, आपल्याला काहीतरी संदेश द्यायचा आहे की उठा, जागे व्हा रे आता. हे पाठ आहे ना सर्वांच्या? पुरुष मंडळ, भजनी मंडळ बसले ना, पाठ आहे की नाही? तुम्ही मान हलवा बरं का. हे पाठ आहे ना? आता माझ्या मागे म्हणायचं बरं का. महिला मंडळ, आमचं भजनी मंडळ गाथा पारायणावालं कुठं गेलं? वरती हात करा, भजनी मंडळ कुठं बसलेले? असं एक. अजून कोण आहे जोडीदारी? हा, असं 5-6 जणी आहे. हा अभंग सगळ्यांच्या पाठ आहे बघा. उठा जागे व्हारे, मोठ्याने म्हणा, मला ऐकू येत नाही. हा, स्मरण करा भावे चरणी, चुकवी व्यथा धनदारा, बंधू सोयरे सर्व आ मिथ्या. वाटणी करायच्या टायमाला कुठं जातं मिथ्या? सर्व मिथ्या हे जाणून शरण रे का देवासी. म्हणणं सोपं आहे माई बाप, तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. आपण वंदनीय तुकोबाराय नाही होऊ शकत, आपण नाही त्यांच्या एवढ्या भक्ती तत्वापर्यंत पोहोचू शकत. आपण स्वतःला हुशार समजतो, नाही. बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. जागृती व्हावी जागृती. एका गावामध्ये एका असा डोह होता, नाला म्हणता येईल त्याला, त्याच्यामध्ये एक सुकर पडलेला होता. सुकर म्हणजे काय? डुक्कर माहिती ना? मराठवाड्यात हा प्राणी पाहायला भेटतो. सुकर, डुक्कर असं बसलेलं होतं गार. पूर्व अवतारामध्ये तो त्याच गावात होता आणि त्याच गावात त्याचा परिवार पण होता. बाप गेल्यावर मुलानं दान धर्म केला, मुलगा चांगला होता, बाप फार कंजूस. एवढी संपत्ती होती, कधी कुणाला एक रुपया दिला नाही. मुलाला वाटलं बाबांनी काही दानधर्म करून दिला नाही, त्यानं सप्ताह केले, आयोजन केलं. असंच त्याच्या निमित्त त्याच्या घरी काही ना काही निमित्तांनी ब्राह्मण यायचे. माझ्याकडे बघा, असं इकडे ब्राह्मण यायचे. एकदा एक काशीचे विद्वान पंडित त्याच्या घरी आले आणि तो म्हणला, महाराज मी एवढ्या दिवसाचं तुम्हाला पाहतो, तुम्ही साक्षात अग्नी प्रगट करता, एवढी ताकद आहे तुमच्यात. माझ्या बापामध्ये माझा फार जीव होता, तुम्हालाही माहिती आहे. मला माझ्या वडिलाचं दर्शन होईल का? आता गेलेला माणूस कधी दिसतो का हो? दिसतो का? नाही दिसत.
विद्वान पंडिताने एका क्षणात डोळे झाकले आणि त्यांना सांगितलं, अरे काळजी करू नको, तुझा बाप याच गावात आहे, तुझा बाप याच गावात आहे, तुला मी दर्शन करून देऊ इच्छितो. तो म्हणला, दर्शन तर करून द्या, फक्त माझ्या वडिलांनी दोन शब्द मला बोलावे. म्हणला, महाराज अजून काय धन लागेल ते घ्या, तुमच्यापेक्षा विद्वान महाराजांना, पण मला मला एकदा कळू दे माझा बाप कुठे आहे. पंडितांनी बोटाला धरलं आणि त्या नाल्याच्या किनाऱ्यावर नेलं आणि त्या बाळाला सांगितलं, हे जे सुकर पडलंय ना, हे डुक्कर इथे बसलेलं, हा तुझा बाप आहे. मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. मुलगा म्हणला, महाराज काही प्रयत्न करा पण माझ्या बापाला यातून काढवा, काढा याच्यातून, मला काहीतरी त्यांनी बोलावं दोन शब्द. ते म्हणले, बघ काढायचं नंतर बघू, अगोदर तुझा बाप तुला बोलला पाहिजे असा बंदोबस्त करू. 15 दिवस यज्ञ चालला, 15 दिवस. मी पूर्वीचा काळ सांगते, आताचा नाही. 15 दिवस यज्ञ संकल्प मात्र चालला आणि ते पाणी यज्ञाचं जल जे पूर्णाहुतीचं असतं ते जल छिडकलं त्या डुकरावर, त्याला वाचा फुटली आणि ते मुलाला म्हणलं, बोल बेटा. तो म्हणला, बाबा मी तुम्हाला या नरकातून काढण्याचा प्रयत्न करतोय, माझे प्रयत्न जारी आहे. ते डुक्कर म्हणलं, नको नको काढू, लई गार वाटतंय, इथेच बसू दे मला. अरे बसल्या बसल्या खायला भेटतंय सगळं. लोकांना तो नरकवास वाटतो, पण त्या सुकराला ते बरं वाटतं. निघायची तिथून इच्छा नाहीये, ते जे मिळालं ते बरं वाटतं. ही गोष्ट जरी त्या सुकराची असेल, आपली काय वेगळी आहे, काय वेगळी आहे आपली? आपणही कुठेतरी फसलोच आहेत ना, आपणही कुठेतरी अडकलोय ना. निघण्याचे किती साधन आहेत, पण निघायची इच्छा नाही. संत मायबाप काढण्यासाठी तत्पर आहेत, म्हणून त्यांचं भजन गायचंय. पुण्यवंत भावे घेता सज्जनाची नावे. हाताने टाळी मुखाने नाम. सर्वांनी मिळून संतांना वंदन करूया आणि कथेमध्ये पुढे जाऊया. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. बोला बोला.
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
जरा जोरात टाळी वाजवा महिला मंडळ. हला हला थोडस असं.
एकटाळे झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकटाळे झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळासी नाही वाटी.
माझा ज्ञान राजा गोपाळासी
ओ माझा ज्ञान राजा गोपाळासी नाही वाटी.
माझा ज्ञान राजा गोपाळासी
गर्जती सारे तुकाराम तुकाराम.
सारे तुकाराम तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ओ श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
आनंदाची फुगडी खेळू संताची संगे.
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 गरजती सारे तुकाराम तुकाराम.
गरजती सारे तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री तुकाराम.
श्री तुकाराम.
श्री तुकाराम.
श्री तुकाराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज
की जय.